नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली 108 क्विंटल, किमान दर आहे 5,500 रुपये, कमाल दर आहे 6,300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5,900 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली 1050 क्विंटल, किमान दर आहे 5,705 रुपये, कमाल दर आहे 6,525 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6,255 रुपये. पुढील बाजार समिती आहे मोर्शी. आवक आलेली 670 क्विंटल, किमान दर आहे 5,800, कमाल दर आहे 6,415, सर्वसाधारण दर आहे 6,107 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली 305 क्विंटल, किमान दर आहे 5,900, कमाल दर आहे 6,300, सर्वसाधारण दर आहे 6,100.